तर फ्रेंड्स, आता वाजलेत रात्रीचे 11 आणि मी तुमच्यासाठी पाण्याचं हे बघायला चाललो आहे, किती पाणी साचले, की पुलावून पाणी जाईल का नाही, त्यासाठी चाललो आहे मी. आता बघू तिथं गेल्यावर कळेल. आता अंधार असल्यामुळे तुम्हाला माझ्या फेसवर जरा काळा येईल. आणि बघा, पाऊस बारीक बारीक चालूच आहे. बघा, छत्री माझी उडती, वारं खूप आहे. पण माझा अपडेट देणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. पण मी काळजी घेत आहे मित्रांनो, त्यामुळं काय हे नाही. चला तर बघूया. छत्री अक्षरशः उडतीये. आता लांबून व्हिडिओ काढतो मी. अख्खा रस्ता सुमसाम पडलेला आहे, कोणी घराबाहेर पडत नाही. पोलिस थांबलेली आहेत. का पोलिसांची गाडी फिरते, गाड्या फिरतात ते. म्हणजे माझ्या साहेब ओळखीचे होते, त्यांनी हात केलता. आणि आता बघू तिथं तर सोडत तर नाही, मी अलीकडूनच दाखवणार आहे तुम्हाला. इथून दाखवतो तुम्हाला किती पाऊस येतोय, पूर यायला किती वेळ पाणी वाहेल वगैरे. जास्त मी जाणार नाही पुढं, पोलीस आहेत तिथं ओरडतील त्यामुळं. हे बघा, रस्ता असा बंद केला इथून, इथं सगळेजण थांबलेत असे. पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला बघ थोडा थोडा. हे आमच्या आळंदीतलं गणपती मंदिर आहे नदीच्या तिथलं. का पोलीस. डिपार्टमेंट कुणाला सोडत नाही. रस्ता सगळा सुमसाम. हे बघा, व्हिडिओ काढून आणखी. तर बघा, एका एका पुलावर आलंय पाणी, इकडच्या पुलावर आलेलं आहे पाणी. आवाज येत असेल तुम्हाला. इकडचा पूल थोडा राहिलाय फक्त, हा तर गेलेला आहे पाण्यात, हा पाण्यात गेलेला आहे. फक्त हा एक मोठा पूल आहे तो राहिलाय. चला फ्रेंड्स, आता जाऊ आपण घरी, नको रिस्क घ्यायला. कोरोनात कशी स्थिती झालती बघा, रस्त्यावरती गाड्या नाही किंवा सुमसाम एरिया झालता, तसे आता परिस्थिती आळंदीमधली झालेली आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवतो. हे बघा, रस्ते असे सुमसाम आहेत. अशा गाड्या जातात ते, पण तिथं तुम्हाला तर दाखवले मी, असे वळून पाठवतात ते घरी पटकन की ह्या पूल बंद आहे असं सांगतात ते. रस्ता बघा, सगळे दुकानं आज दिवसभर बंद होती.
तर आता मी चाललो आहे घरी आणि रात्री पुलावून पाणी, वरून पाणी सोडणार आहे. वरच्या धरणातून रात्री 2 वाजता वगैरे पाणी सोडणार आहे. जर कोण माझे मित्र वगैरे किंवा तिथले कोण अधिकारी असतील तर मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे की मला व्हिडिओ शेअर करा, तर तो व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तर फ्रेंड्स, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सपोर्ट करताय आणि सगळ्यांनी काळजी घ्या. तुमच्या शहरामध्ये खूप पाऊस चालू असेल तर तुम्ही प्लीज बाहेर पडू नका. काळजी घ्या मित्रांनो, घराबाहेर पडू नका. वेळ असेल तरच पडा, सॉरी, काय काम असेल तरच बाहेर पडा. आणि मी बाहेर का पडलं तर हा व्हिडिओ काढण्यासाठी आणि मी माझी सेफ्टी घेतलेली आणि माझ्या घरापासून खूप जवळ आहे नदी, 2 मिनटाच्या अंतरावर नदी. हा बघा, इथं अशी बिल्डिंग आहे माझी, इथं बिल्डिंग आणि तिथं नदी. आम्ही पण नदीच्या खूप जवळीक आहोत, त्यामुळं मला काय नाही, लगेच जाऊन आलो मी. तर फ्रेंड्स, तुम्ही पण काळजी घ्या. भेटूयात पुन्हा एकदा असाच ब्लॉग घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. Bye all friends, stay home, stay safe.